भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्याची खात्री देत आणि उद्याचा सक्षम भारतीय नागरिक घडविण्यासाठी दी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलची वाटचाल सुरू आहे. पाथर्डी गाव येथील या स्कूलची धुरा अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले आणि उपाध्यक्षा कल्पना इंगोले हे सांभाळत आहेत. अशा या स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन इंदिरानगर येथील नभांगण लॉन्स इथे आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी भंते विनय प्रिय बोधी, शैलेश अढांगळे, उत्तमराव आढाव, नितीन डांगळे, अर्चना जाधव, दुर्गा चव्हाण, विनय कपिल, शशिकांत दाणी, आशिष खंडीझोड, बाळासाहेब शिरसाट, गिरीसर, जयश्री जगताप, करुणा मगर, रुपाली भालेराव, मनीषा खरे उपस्थित होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. दीपप्रज्वलन झाल्यानंतर स्कूलच्या वतीनं पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष सिद्धार्थ इंगोले यांनी स्कूलच्या वाटचालीचा आढावा घेतला.
यामध्ये जे विद्यार्थी आहेत यांचा खूप छान प्रकारे प्रोग्रेस झालेला आहे. अतिशय कमी फीसमध्ये जी सांगड घातलेली आहे, बुद्ध धम्म आणि CBSE pattern याची सांगड घालून जे शिक्षण दिले जातं, त्यामध्ये आमचे विद्यार्थी 10वीच्या बॅचमध्ये सुद्धा अराउंड 90% मार्क्स घेऊन पास झालेले आहेत. ही आम्ही जी अचिव्हमेंट आहे, हे जे टार्गेट आहे, हे आम्ही कंप्लीट केलेलं आहे आणि आपले सर्व विद्यार्थी हे प्रोग्रेस करत आहेत आणि त्यांची जी जर कॉम्पिटिशन लावली तर इतर स्कूलच्या मानाने आपलं कमी फीसमध्ये असूनही आपले विद्यार्थी इतर स्कूलच्या मानाने खूप प्रोग्रेसिव्ह आहे.
यानंतर धम्मवंदना होऊन स्कूलच्या विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे सादरीकरण केले. मुलांनी सादर केलेल्या या कलागुणांना पालक आणि श्रोत्यांनी भरभरून दाद दिली.
स्वतंत्रता को बल देता है, समता न्याय का फल देता है, जिसकी बदौलत भारत देश को मिला यहाँ सम्मान है। भारत का संविधान है, भारत का संविधान है।
स्वर्णाची मंगलवाणी, ती सरणाची मंगलवाणी, घुमते मंगलदानी.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
एक संत असा कुलवंत, कुलवंत आणि शीलवंत.
आकाशातला तारा, आकाशातला तारा, तारा माझ्या बापा.
देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. आकाशातला तारा माझ्या बापाचा देश सारा. जय भीमवाल रक्त या देशासाठी सांडलं, इतिहासात नाव कोणी त्याचं मांडलं.
प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल?
कहता है दिल रास्ता मुश्किल, मालूम नहीं है कहाँ मंजिल.
प्यार हुआ, इकरार हुआ है, प्यार से फिर क्यों डरता है दिल?
मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के. नैना से नैना जो मिला के देखे, मौसम के साथ मुस्कुरा के देखे, दुनिया उसी की है जो आगे देखे. मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के, मुड़ मुड़ के ना देख मुड़ मुड़ के.
नव्हे मानस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. नव्हे मानस सारीच सैतानही, भीम बाबा यांना नाही मुळी जाणही. हे मोठ्या श्रद्धेनी, हे मोठ्या श्रद्धेनी.
नितीन डांगळे, अर्चना जाधव आणि शशिकांत दाणी यांनी बुद्धिस्ट इंटरनॅशनल स्कूलमध्ये CBSE pattern असून मुलांचे करिअर घडविण्यासाठी पालकांनी पाल्यांना इथे प्रवेश घ्यावा असे आवाहन केले.
10-15 सेकंद. बोला.
जय भीम, नमो बुद्धाय. The Buddhist international स्कूलमध्ये, आपल्या स्कूलमध्ये बौद्ध धर्म व CBSE pattern आपण आपल्या स्कूलमध्ये शिकवतो. तसेच आपण म्हणजे इतर CBSE पॅटर्नसोबत आपण अदर ॲक्टिव्हिटीजसुद्धा घेतो आपल्या स्कूलमध्ये. आपले स्कूल बुद्धिस्ट आहे, फक्त बुद्धिस्ट नाही, बुद्धिस्ट स्कूल आपण विद्यार्थी नाही घेत, ऑल आपण समाजाचे विद्यार्थी घेतो. आपण एज्युकेशन CBSE पॅटर्नमधून देतो. Thank you. Jai Bhim.
Buddhist international school ही आपले जे वैज्ञानिक दृष्टिकोन व बुद्ध धम्म यांना एकत्रित अशी सांगड घालून आपण आपल्या CBSE पॅटर्नचं शिक्षण दिलं जातं. आज जवळजवळ महाराष्ट्रभर आपल्या बऱ्याचशा शाळा चालू आहेत. नाशिकमध्ये हजारो विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेतलेले आहेत. मी आजच्या दिवशी फक्त पालकांना एवढं आवाहन करेल की जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेमध्ये प्रवेश घेऊन CBSE pattern, अल्पदरामध्ये CBSE पॅटर्नचं शिक्षण दिलेले आहे.
कमी रेटमध्ये आणि व्यवस्थित जे शिक्षण आहे, CBSE पॅटर्नसुद्धा, तर ते इथे व्यवस्थित आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे 90% विद्यार्थी हे टॉपला असतात आणि त्यामुळे या शाळेचं नाव खूप अजरामर होत आहे. Dangle sir, Ingole sir, Kalpana madam तसंच त्यांचा सर्व स्टाफ, अनेक ज्या ब्रँचेस आहेत त्या सर्व ब्रँचेसला ही शाळा खूप चांगली आहे आणि हॉस्टेलची सुद्धा सुविधा आहे मुलांना. तर त्या दृष्टीने सर्वांना मी विनंती करतो की या शाळेत ॲडमिशन जास्तीत जास्त घ्या. तुम्हाला सर्वांना तुमच्या आर्थिक बजेटमध्ये बसेल अशी या शाळेची फी आहे. मी 2010पासून सरांच्या बरोबर आहे, त्यांचं कार्य बघितलं.
या प्रसंगी शिक्षिका मंगला भुरखुंडे, सुरेखा जमधडे, विशाखा जगताप, अस्मिता घनसावंत, कविता जाधव, भाग्यश्री पवार, साक्षी पवार, रेश्मा पठाडे, आम्रपाली कांबळे हे उपस्थित होते. या दरम्यान महेंद्र जगताप, डॉक्टर स्वाती इंगळे, मनोज चिमणकर यांनी स्कूलसाठी आर्थिक मदतीचा हात देऊन बांधिलकी जपली. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.